नमस्कार मंडळी, हे पाहता संध्याकाळचं आमचं काम चालू आहे गायांना पाणी पाजण्याचं. गायांना पाणी पाजून झाल्यावरती दूध काढायचं आहे ना, त्याच्यामुळे धावपळ असते संध्याकाळचं जास्त. गाया पाणी पाजायचे राहिले होते आमच्या. आमचं खूप लवकर दूध असतं. तुम्ही दूध कधी काढता, उशिरा का लवकर? संध्याकाळचं काही काम करून काही नाही असं होत असतं सगळं. तिला नाही पाणी पुरलं, एक तर पाईपाला पाणी नाही, आज लाईट गेलेली आहे, पलीकडून टाकीतून पाणी आणावं लागत आहे. सगळी माझ्या मागं सगळी धावपळ धावपळ. त्यांना असं नळाला पाणी असल्यावर मग नाही पिते ते जास्त पाणी. असं टाकीतून बादलीने आणलं का मग जास्त पाणी पितात. तुमच्या गाया करतात का अशा कधी? त्यांना माहिती आहे लांबून पाणी आणायला लावल्या मजा लागते त्यांना. नळाचं पाणी प्यायचं असल्या मग नाही पिते त्याजवळ. तुमचा गुरांचा टाईम झाला का संध्याकाळचा? भरपूर असं काम असतं हो आम्हाला संध्याकाळचं. कसं शेतकऱ्याचे कामच असतात हो. ही आमची गोडी गाई आहे, तिला पाहता ही लक्षी गाई आहे. ती नाही मला दूध काढून देत, तिला दादाच काढावं लागतं. दादा दादा दूध काढतं तिचं, नाहीतर माझे मिस्टर काढतात. तिला काही झाले कारण ती आम्हाला नाही हात लावून देत. कशा आहेत मंडळी मग माझ्या गाया? तुम्हाला आवडल्यात का माझ्या गाया? पहा बरं. संध्याकाळ असं भरपूर राडा आहे. त्यांना धुतलं तरी जास्त होऊन जास्त होत्या सकाळपर्यंत. गोट्यामध्ये असा भरपूर राडा होतो ना. एक तर आता थंडीमुळे एवढं वाळत पण नाही, काम असतात पाठीमागं भरपूर. पाय आमची लक्ष कशी पाहते. तिला कॅमेरा समोर आल्यावरती तिला वाटतं माझा आधी फोटोच काढावा. हे घोड्या काय आमची जिल्ह्यात गाडी म्हणलं एकदा पटपटा काढून झालं ना उरकन तरी काम. संध्याकाळचं दूध झाले का मग थोडं कसं आटोक्यात काम येतं, बाकीचे कामं करायला आपण मोकळं होतो. दादाला म्हटलं मला पण थोडंफार दूध काढलं, तर दादाने थोडं लागलं होतं मला दूध काढू. तुम्हाला तुमची मुलं मदत करतात का दूध काढण्यात, ते पण मला नक्की सांगा कमेंटमध्ये. पाहते आमची गाय कशी शेपूट मारते. एक दिवस माझा डोळा पण घालीन, भरपूर असं शेपूट तिचं माझ्या डोळ्याला लागलेलं आहे. आणि डोळ्यामध्ये गवळण असं जास्त डोळा दुखत होता 2-3 दिवस. ते संध्याकाळ जास्त माशा असतात ना गोट्यामध्ये, त्याच्यामुळे जास्त शेपटा मारतात त्या.
तर दादा पण मला एका हाताने दूध काढू लागत होता. आज आमच्या गावामध्ये कार्यक्रम होता ना मंदिरात चंपाष्टमीचा, त्याला पण गावामध्ये कार्यक्रमाला जायचं आहे, त्याच्यामुळे त्याची धावपळ चालली. तर त्याला मला आधी मला दूध काढू लाग आणि मग तुझा अभ्यास कर आणि मग जा गावामध्ये. ते चालू आहे एका हाताने दूध काढायचं काम. आता झालं एवढीचं दूध काढायचं आहे. आता हे सगळ्यात शेवट दूध राहिलं होतं हिचं. तिचं दुसरीच आहे, पण ते एक टायमावर घेतलं आहे तिला. एक टायमच काढायचं असतं दूध. माशा आहेत का जास्त, त्या माशांमुळे गाय ना जास्त शेपटा हाणत्या तोंडावरती. दूध काढाय पण टाईम लागतो, जड जास्त आहे गाई ना, जास्त मनगट्टा दुखत आहेत. दुधाला मनगटातच बळ असावं लागतं तेव्हा दूध काढता येते तो. तुम्हाला येते का कोणाला दूध काढता? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणलं दूध झालं का काम जरा आटोक्यात येईल माझं. पाहते कशी शेपूट आणते, सारखं डोक्यावर शेपूट आणते. आणि त्यांच्या शेपटा जास्त भरतात ना मग शेणाने, डोळ्यात गेल्यावर डोळा पण खूप दुखतो आणि जास्तच लागतं शेपूट आणल्यावरती. त्याच्यामुळे मी असं पुढं तोंड करून बसत असते. तुम्हाला सगळ्यांनी दूध काढता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. गाया जास्त शेणात, संध्याकाळचं जास्त शेणात बसतात ना, भरतात. रोज धुतल्या का रोजच तसं तशाच सकाळपर्यंत. झालं आता माझ्या गाईचं दूध काढून. आता सध्या दोन चार गायांचं दूध आहे ना, त्याच्यामुळे लवकर उरकावं लागतं टप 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 टप. तुमचे झाले का दूध काढून? ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता गाया दोन तीन वेळेला आहेत, ते अजून वेले नाहीत. मग नंतर जास्तच काम राहील त्यांचं, दूध काढायला उरकायचं नाही लवकर. आता सध्या चार गायांचे दूध काढले. गोठ्यात जास्त शेण असं पायी मला धुवून घ्यावा. कसा माझा व्हिडिओ वाटला? धन्यवाद. बाय बाय सर्वांना.